शहादा तालुक्यात बेकायदेशीर कच्ची पपई प्रक्रिया अन्न सुरक्षेला गंभीर धोका. शहादा तालुका परिसरात बेकायदेशीररित्या कच्च्या पपईची प्रक्रिया सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अन्न सुरक्षा नियमांना पूर्णपणे डावलून सिमेंटच्या मोठमोठ्या टाक्यांमध्ये ही प्रक्रिया केली जात असल्याची माहिती नागरिकांकडून समोर येत आहे. सदर ठिकाणी अन्न व औषध प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा अधिकृत परवाना नसून स्वच्छतेचा पूर्णत अभाव आढळून येत आहे. दूषित पाण्याचा वापर तसेच पपई प्रक्रियेत रासायनिक घटक मिसळले जात असल्याचा गंभीर संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे मानवी आरोग्यावर मोठा धोका निर्माण झाला असून विशेषतः लहान मुले, महिला व सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याला धोका पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. धक्कादायक बाब म्हणजे या ठिकाणी काम करणाऱ्या लहान मुले व महिला कामगारांना कोणत्याही प्रकारची सुरक्षा साधने उपलब्ध करून दिली जात नसून अपघात किंवा जीवितहानी होण्याचा धोका कायम आहे. या गंभीर प्रकाराकडे संबंधित प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून तात्काळ छापे टाकून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पुढील भागात धक्कादायक बातमी बघूया. ZUNJAR KRANTI news bureau, Shahada.